तर मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या 20 जानेवारीच्या एपिसोडमध्ये छान ट्विस्ट बघायला मिळतोय. आणि ट्विस्ट असा असणार आहे की सगळ्यांची छान मकर संक्रांत पार पडलेली असते. दुसऱ्या दिवशी सगळे गप्पा मारत बसलेले असतात. थोड्या वेळाने सगळ्यांना गच्चीवर जाऊन पतंग कॉम्पिटिशन करायची असते. ईश्वरी म्हणते, मी पण पतंग उडवणार हा, मी सरांच्या बाजूने असणार. अर्णव म्हणतो, काही गरज नाही. वल्लरी म्हणते, ईश्वरी बघतीयस ना, अर्णव काय म्हणाला? तो म्हणाला पतंग उडवायला ईश्वरीची काही गरज नाही. ईश्वरी म्हणते, सर काही पण बोलू देत, पण मी येणार, मी पतंग उडवायला येणार आणि सरांसोबत त्यांना मदतसुद्धा करणार. आता आमच्या प्रेमाचा पतंग हा आकाशात उडणारच. सगळे थोड्या वेळाने गच्चीवर जातात आणि सगळे पतंग उडवत असतात. ईश्वरी पतंग उडवता उडवता मागच्या बाजूला जाते आणि ती पडणार असते. अर्णवचं लक्ष असतं. अर्णव ईश्वरीचा हात धरतो आणि तिला आपल्याजवळ खेचतो. दोघंही खाली पडतात, एकमेकांच्या अंगावर पडतात. ईश्वरी प्रेमाने अर्णवकडे बघत राहते. तर हळूहळू का होईना पण अर्णवला कळायला लागले की ईश्वरी तशी नाहीये, आपल्याला वाटते तशी नाही, नक्कीच काहीतरी गडबड आहे. आता अर्णव सगळ्या प्रकरणाच्या मुळाशी कसा जातोय हे बघण्यासारखं असेल. तर या सगळ्याची सुरुवात कशी होते ते थोडक्यात पाहू. तर मालिकेत आपल्याला असं बघायला मिळतंय की राकेश ईश्वरीला रेवड्या खाऊ घालतो आणि ईश्वरीला विचारतो, ईश्वरीजी रेवड्या आवडल्या, गोड आहेत ना? ईश्वरी मान डोलावते. राकेश विचारतो, मग आता यापुढे आपण फक्त गोड बोलायचं नेहमी हा? आकाश म्हणतो, जीजू मला पण रेवड्या द्या ना. राकेश मोठ्याने ओरडतो. राकेश म्हणतो, अजिबात नाही. सगळ्यांना डाऊट येतो की हा असं का बोलायला लागलाय. राकेश स्माईल करत म्हणतो, अरे आकाश, मगाशी एक अख्खा बॉक्स खाल्लायस तू, आत्ता रेवड्या खाशील आणि उद्या तुलाच त्रास होईल, म्हणून काही खाऊ नकोस. आणि तसंही हा बॉक्स स्पेशल ईश्वरीजींसाठी आहे. ईश्वरीजींची पहिली मकर संक्रांत आहे आणि त्यासाठी खास आणलाय. ईश्वरीजी हा सगळा बॉक्स तुम्ही संपवायचा हा. राकेश ईश्वरीकडे रेवड्यांचा बॉक्स देतो आणि सगळे आतमध्ये जातात. ईश्वरी मनात म्हणते, नक्कीच याच्यामध्ये काहीतरी टाकलं असणार आहे, तेव्हाच हा एवढा गोड बोलतोय आणि रेवड्या खाऊ घातलेत, काही गडबड तर होणार नाही ना? ईश्वरीला भीती वाटते. तर थोड्या वेळाने ईश्वरी सगळे आवरावर करते आणि वर जाणार असते. वल्लरी तिच्याकडे येते. वल्लरी म्हणते, पार पडली मकर संक्रांत. अगं ईश्वरी, अर्णवने तुला तिळगुळ दिले, शुभेच्छा पण दिल्या, तुझ्याशी गोड गोड बोलला, पण ते वरवरचं होतं, मनापासून अर्णव गोड बोललाच नाही, ते दिसत होतं. जगासाठी काय तुम्ही नाटक कराल, पण खरोखर तुमच्यामध्ये काय चालू आहे ना मला चांगलंच माहिती आहे. ईश्वरी म्हणते, मामी तुम्हाला जो अर्थ काढायचा ना तो काढा, मला काही फरक पडत नाही. ईश्वरी जात असते. वल्लरी तिचा हात धरते आणि तिला म्हणते, ए थांब, हे असं असं खोटं खोटं वागून तुम्हाला काय मिळतंय ग? का वागतेस असं खोटं तू? एकदाच सांगून टाक ना काय चालू आहे तुमच्या दोघांमध्ये. ईश्वरी म्हणते, मामी तुम्हाला वाटतं ना तसं काही नाहीये, आणि तसं असलं असतं तर अर्णव सरांनी ही त्यांच्या आईची साडी मला नेसायला दिली असती का?
वल्लरी म्हणते, अगं अर्णवने साडी दिली आहे ती सात्विकाची इच्छा म्हणून, प्रेम काळजी म्हणून नाही दिलेली. ईश्वरी म्हणते, हे बघा मामी, मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते, तुमची जशी इच्छा आहे ना तसं काहीही होणार नाही. मी हे घर सोडून कुठेच जाणार नाही. वल्लरी हसायला लागते आणि ईश्वरीला म्हणते, ईश्वरी अगं असं खोटं वागून लपवून ठेवून जे लपवायचा प्रयत्न करताय ना ते लपणार नाही. तुमची भांडणं आज ना उद्या सगळ्यांच्या समोर येणारच. अगं माझं लक्ष आहे तुमच्या नात्यावर. ईश्वरी म्हणते, मामी अहो आमच्या नात्यावरती लक्ष ठेवण्यापेक्षा स्वतःच्या नात्याकडे लक्ष द्या, बघा कशी विस्कटली आहेत नाती. वल्लरी भडकते. वल्लरी म्हणते, ए तोंडाला लगाम घाला, काही पण बडबडू नकोस. ईश्वरी म्हणते, मामी मी तुम्हाला आधीपासून सांगत होते, मामी असं नका वागू नका वागू, पण ऐकतच नाही. नात्याने मोठे आहात म्हणून काहीही ऐकून घेणार नाही. आणि हो, अजून एक गोष्ट, राहता राहिला प्रश्न अर्णव सरांच्या आणि माझ्या नात्याचा. त्यांना किती प्रेम आहे, काळजी आहे हे लवकरच तुम्हाला दिसेल. वल्लरी म्हणते, दिसू द्यात ना मग, बघू देत आम्हाला पण आहे म्हणून. ईश्वरी म्हणते, दिसेल, तेही दिसेल. अर्णव सरांचं माझ्यावर किती प्रेम आहे, जीव आहे हे सगळ्यांना दिसेल. तुम्ही फक्त डोळे उघडे ठेवून बघत राहा. आणि हो, पुन्हा असले प्रयत्न करू नका हां. ईश्वरी निघून जाते. वल्लरीची चिडचिड होत असते. तर इथे राकेश अंजलीला रूममध्ये घेऊन येतो. तिला औषधं वगैरे देतो आणि आराम करायला सांगतो. राकेश बाहेर जाणार असतो. अंजली म्हणते, अहो बसा ना, आपण गप्पा मारू ना, किती छान वाटतंय. राकेश मनात म्हणतो, ही माझी बावळट बायको आता इथे गप्पा मारायला बसून ठेवले. तिथे ईश्वरीने भांग घातलेल्या रेवड्या खाल्ल्यात, त्याचा काय असर झालाय, ती काय गोंधळ घालते हे बघायला नको का? ही पण आहे ना मला हालू देत नाही इथून, गप्पा मारायचा मूड झालाय. अंजली राकेशशी गप्पा मारत असते. राकेश थोडं इकड तिकडचं बोलतो आणि अंजलीला म्हणतो, अंजली आता झोप, आराम कर, आरामाची जास्त गरज आहे, दगदग झाली तुझी. अंजली म्हणते, अहो एक सांगायचं राहिलं, ते कपाटामध्ये नाही का तुम्ही रेवड्या ठेवल्या होत्या बॉक्स, तो बॉक्स मी टाकून दिला. तसा पण एक्सपायरी झाला होता ना, तुम्ही विसरला होतात म्हणून मी फेकून दिला. राकेश विचारतो, आणि मग तो दुसरा बॉक्स कुठून आला मग तिथे, तू जर फेकला होतास तर? अंजली म्हणते, तुम्ही नाही का ऑर्डर केले होते बॉक्स, त्यातला एक बॉक्स तिथे नेऊन ठेवला. मी तुम्हाला कधीपासून सांगेन सांगेन म्हणत होते, लक्षातच नव्हतं. राकेश खूप चिडतो. राकेश अंजलीवरती मोठ्याने खेकसतो आणि तिला म्हणतो, नको तो शहाणपणा कोणी करायला सांगितला तुला, कोणी हात लावायला सांगितला होता? अंजली म्हणते, अहो एवढं काय झालंय चिडायला, ते एक्सपायरी झालं होतं म्हणून टाकून दिलं, आणि एवढं का चिडताय तुम्ही, एवढं का बोलताय, आणि काय तुमचं तो अवतार? राकेश म्हणतो, नाही अंजली तसं नाही, अगं ते एक्सपायरी झालं होतं ना, मी त्या दुकानदाराकडे नेणार होतो, त्याला दाखवणार होतो, खडसवणार होतो आणि त्याच्याकडून पैसे परत घेणार होतो म्हणून बोललो.
जाऊ दे आता, तू झोप, आराम कर, मी जातो हा बाहेर. राकेश तिला आराम करायला लावतो आणि बाहेर जातो. राकेश बाहेरून अंजलीकडे रागाने बघत असतो. राकेश मनात म्हणतो, चांगलं भांग घातलेल्या रेवड्या त्या ईश्वरीला खाऊ घातली होती, एवढी मस्त आयडिया होती, पण ही मूर्ख बाई हिने सगळ्या प्लॅनची वाट लावून टाकली. ही मूर्ख बाई तर ना माझ्या डोक्यात जाते. हिचं काही करावं म्हटलं तर काही करू पण शकत नाही. हुकमाचा इक्का आहे ना हा, म्हणून काही करताच पण येत नाही. राकेश चिडचिड करत निघून जातो. तर इथे अर्णव ईश्वरीचा विचार करतो, ईश्वरीच्या आईच्या बोलण्याचा विचार करतो आणि त्याला राहून राहून वाटत असतं की ईश्वरी, ईश्वरीची आई यांची काही चूक नव्हती. तो विचार करत असताना ईश्वरी तिथे येते. ईश्वरी अर्णव सरांना म्हणते, Arnav sir, thank you so much. माझी पहिली संक्रांत एवढी छान सेलिब्रेट केली तुम्ही आणि तुम्ही तुमच्या आईची ही साडी मला दिलीत, तुमच्या आईचा आशीर्वाद मला दिलात. तुमच्या आईची मी सून आहे म्हणून तुमच्या आईने मला दिली होती, आता ती तुम्ही मला दिली म्हणजे तुम्ही मान्य केलं. मी तुमच्या आईची सून म्हणजे तुमची बायको, वाईफ, बीवी. अर्णव म्हणतो, तसं नाही आहे, आईची इच्छा म्हणून तुला साडी दिली होती. ईश्वरी म्हणते, अहो सर विचार करा ना, मी जर तुमच्या आईची सून आहे मग तुमची कोण? अर्णव म्हणतो, ओव्हर स्मार्ट बनू नकोस हा. अर्णव चिडचिड करतो आणि बाहेर निघून जातो. तर दुसऱ्या दिवशी वल्लरीला तिच्या मैत्रिणीचा फोन येतो आणि आकाशला क्लाउड किचनच्या बाहेर नम्रताची मदत करताना बघितलं हे सांगते. वल्लरीला आठवतं की आकाश आपल्याशी खोटं बोलला होता. वल्लरी आकाशला जाब विचारण्यासाठी बाहेर जाते. इथे बाहेर सगळे नाश्ता करत असतात आणि वल्लरी तिथे येते. वल्लरी विचारते, ए आकाश, खरं खरं सांग, तू काल काय म्हणाला होतास? रस्त्यावरती नम्रता भेटली आणि मग दोघं एकत्र आलात ना? पण खरं सांग, तुम्ही कुठे भेटला होतात, कुठे गेला होतात, काय करत होतात? सगळे विचारतात, अगं वल्लरी असं का बोलतेस? तो खोटं नाही बोलणार आणि तो काय लहान आहे का? उलट तपासणी काय करतेस तू? विश्वास नाही जरा पण. वल्लरी म्हणते, नाहीये विश्वास, मला माहिती आहे ना हा मुलगा कुठे गेला होता ते. माझ्या मैत्रिणीचा फोन आला होता, हा एका कार्यक्रमामध्ये त्या नम्रताची मदत करायला गेला होता. एवढ्या मोठ्या कंपनीमध्ये मोठ्या पोस्टवरती आहे आणि हा मुलगा काय करतोय? कुरिअर बॉयचं काम करतोय. ए उत्तर दे ना, बोल ना काहीतरी. आकाश खूप चिडतो. आकाश म्हणतो, हो गेलो होतो बॉक्स उचलायला, माझी मैत्रीण आहे ना म्हणून मी गेलो होतो आणि आज नाही मी पुन्हा पुन्हा जाणार. वल्लरी आकाश यांच्यामध्ये भांडणं होत असतात. ईश्वरी म्हणते, सर प्लीज तुमच्या दोघांमध्ये भांडणं नको व्हायला, तुम्ही प्लीज नम्रताताईची मदत करायला जाऊ नका. तेवढ्यात तिथे अर्णव येतो. अर्णव म्हणतो, हे बघा, तो माझ्या सांगण्यावरून गेला होता, तो नम्रताची मदत करणार कारण मी त्याला सांगितलं होतं, यापुढे कोणी काहीच बोलायचं नाही. अर्णव समोर कोणी काही बोलू शकत नाही आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.